नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Dhule Parisar News चॅनल. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. सहा फेब्रुवारीला मराठी चित्रपट जब्राट धुळ्याच्या ॲडलॅब थिएटरमध्ये होणार प्रदर्शित. निर्मात्या, दिग्दर्शिका तथा गीतकार प्रगती कोळगे यांची पत्रकार परिषदेमध्ये घोषणा. आज दिनांक सात जानेवारीला निर्मात्या, दिग्दर्शिका तथा गीतकार प्रगती कोळगे यांची पत्रकार परिषद पार पडली. सहा फेब्रुवारीला मराठी चित्रपट जब्राट धुळ्याच्या ॲडलॅब थिएटरमध्ये प्रदर्शित होणार असून धुळे जिल्ह्यासह खानदेश व उत्तर महाराष्ट्रातील जास्तीत जास्त प्रेक्षकांनी हा चित्रपट बघावा असे आवाहन दिग्दर्शिका प्रगती कोळगे व पार्श्वगायक अनुराग जगदाळे यांनी केले. अभिनेता आयुष संजीव, अभिनेत्री अनुष्का सरकटे ही जोडी या रोमॅन्टिक अंदाजात प्रेक्षकांसमोर येणार आहे. कॉलेज विश्वातल्या दुनियादारीच्या मनोरंजक गोष्टी या चित्रपटातून बघायला मिळणार आहे. वनिता खरात, श्रेया शंकर, राहुल चव्हाण, पुण्यकर उपाध्याय, आयली दिया, हिंदवी पाटील, मंदार मोकासी, डॉक्टर ऋषभ गायकवाड, सोहम कांबळे, विक्रम अल्लाट, संजय मोने, सुरेखा कुडची, जयवंत वाडकर, गणेश यादव हे कलावंत या चित्रपटात भूमिका साकारत आहे. चित्रपटाबद्दल अधिक माहिती देताना दिग्दर्शिका प्रगती कोळगे यांनी सांगितले.
ओके, नमस्कार. अ, जब्राट हा चित्रपट येतोय सहा फेब्रुवारीला आणि हा चित्रपट अ, हा तरुणाईसाठी आहे आणि सगळ्यांसाठीच आहे. या चित्रपटामध्ये अ, या चित्रपटाची थीम लाईन आहे लव्ह, म्युझिक, मस्ती अँड डान्स. या चित्रपटामध्ये तरुणाईच्या गोष्टी तर आहेतच, पण एक सामाजिक विषय पण घेतलेला आहे आणि आपली जी महाराष्ट्राची पारंपरिक कला आहे तिला जपण्यासाठी, जतन करण्यासाठी आणि पुढे नेण्यासाठी अ, आम्ही काही याच्यावरती भाष्य केलेलं आहे आणि आजच्या तरुण पिढीला त्याची ओळख व्हावी जी की विसरत चाललेली आहे आणि त्यांना अ, त्याला पुढे अ, त्या- त्यांनी ती पुढे न्यावी हा पण आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि हा चित्रपट सगळ्यांनी बघावा, फॅमिलीसहित बघावा असा चित्रपट आहे. म्युझिकल ड्रामा आहे आणि तुम्ही नक्की बघा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.